नमस्कार. अधोक्षजने दिग्रसकरांच्या वाड्यात येऊन सगळ्यांसमोर प्रमिलाशी साखरपुडा करण्यास नकार दिलेला असतो. तेव्हा मात्र सगळेजण खूपच घाबरलेले असतात. काय करावं तेच कळत नसतं. सगळेजण एकदम शांत असतात. त्याच वेळेला व्यंकू महाराज अधोक्षजला म्हणतात, आदू अरे असं काय करतोस, असं काय करतोस तू? साखरपुडा तर तुला करावाच लागणार. आदू तू स्वतःहून स्वतःहून प्रमिलाला शब्द दिला होतास ना की मी तुझ्याशी लग्न करेन म्हणून, आणि तू आता अशी पाठ फिरवतोस. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, नाही, मी किती वेळा सांगण्याचा प्रयत्न केला, मला लग्न करायचंच नाही, पण माझ्यावरती कुणीही विश्वास ठेवलाच नाही. आईने तर माझ्यावरती पूर्णपणे जबरदस्तीच केली, पण मला हे लग्न करण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज मोठ्या बाईंना बोलतात, वहिनी हे सर्व काय आहे, मी काय ऐकतोय? वहिनी तुम्ही असं नाही वागू शकत, तुम्ही जे काही वागलात ते चुकीचं वागलात. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे, आता काही झालं तरीसुद्धा मी चुकीचं वागलेली नाही. आणि खरं सांगायचं तर व्यंकट भाऊजी, तुम्ही माझ्या मुलाला फितवण्याची कामं करू नका. तुम्ही तुमच्या मुलाकडे लक्ष द्या, माझ्या मुलाकडे लक्ष द्यायला मी स्वतः आहे. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांना खूपच वाईट वाटतं. व्यंकू महाराज बोलतात, वहिनी मी माझ्या मुलामध्ये आणि अधोक्षजमध्ये कधीच कोणताच फरक केला नाही आणि तुम्ही मला सुनावताय. अधोक्षजला जर का साखरपुडा करायचा नसेल तर त्यांनी नाही केला पाहिजे. प्रमिला बाळा, तुला काय वाटतं, खरोखर तुला अशा माणसासोबत लग्न करायचं आहे? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे अधोक्षज ये. आणि मोठ्या बाई जबरदस्तीने अधोक्षजला प्रमिलाच्या बोटात अंगठी घालायला लावतात. साखरपुडा तर संपन्न झालेला असतो, पण अधोक्षजने मनापासून प्रमिलाशी साखरपुडा केलेलाच नसतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, व्यंकू महाराजांना जेव्हा कळतं की अधोक्षजचं इंदूवरती प्रेम आहे, तेव्हा मात्र व्यंकू महाराजांच्या पायाखालची जमीन सरकते आणि गोपाळचं सुद्धा आपल्या इंदूवरती प्रेम आहे हे जेव्हा त्यांना समजतं तेव्हा तर धक्काच बसतो. पण इंदू जेव्हा त्यांना सांगते की माझं गोपाळवरती प्रेम आहे, तेव्हा ते स्वतःशीच बोलतात, दोन प्रेम करणाऱ्यांना मी वेगळं करणार नाही, मी त्यांना एकत्र आणणार म्हणजे आणणार, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. आणि माझ्यासाठी तर तीच खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि काही झालं तरीसुद्धा माझ्यासाठी ती एकच गोष्ट महत्त्वाची असणार, बाकी काही नाही. तेव्हा मात्र चांगलीच बोलती सगळ्यांची बंद झालेली असते. त्यावेळेला व्यंकू महाराज अधोक्षजला म्हणतात, अधोक्षज एक गोष्ट सांगू का आदू, प्लीज समजून घे बाळा. तू जो निर्णय घेतोयस तो तुझ्या आईला मान्य नसणारच आहे. इंदूचं तुझ्यावरती प्रेम नाही, तुझं इंदूवरती प्रेम आहे. बाळा तू जर का समजून घेतलंस तर बरं होईल. हे बघ बाळा, काही काही गोष्टी आपल्या मनाविरुद्ध असतात आणि आपण त्या समजूनसुद्धा घ्यायच्या असतात आणि जर का आपण त्या समजून नाही घेतल्या ना तर होत्याचं नव्हतं होतं बाळा. म्हणूनच तुला सांगतोय, समजून घे काही काही गोष्टी आणि प्लीज हा हट्ट सोड, कारण इंदूचं तुझ्याशी लग्न नाही होऊ शकत, कारण तिचं गोपाळवरती प्रेम आहे. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, ते काहीही असलं तरीसुद्धा इंदू माझी आहे आणि इंदूशी लग्न मीच करणार, बाकी कोणीही नाही. तेव्हा मात्र इंदूला खूपच वाईट वाटत असतं. इंदू अधोक्षजवळ येते आणि अधोक्षजला म्हणते, अधोक्षज तू माझा बेस्ट फ्रेंड आहेस फक्त, मी तुझ्याकडे कधीच प्रेमाच्या नजरेने बघितलंच नाही. खरं सांगू का आदू, प्रेम म्हणजे काय हे गोपाळला भेटल्यानंतरच मला कळालं. आदू मी गोपाळवरती खूप मनापासून प्रेम करते आणि मी त्याच्याशिवाय नाही राहू शकत. प्लीज आमच्या दोघांची ताटातूट करू नकोस. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, इंदू माझ्यात काय कमी आहे, तू माझ्यावरती का प्रेम केलं नाहीस? इंदू अगं दिवस रात्र तुझ्या सोबत असायचो, तुला मदत करायचो, येता जाता फक्त आणि फक्त तुझा विचार असायचा आणि तुला माझ्याबद्दल काहीच भावना वाटली नाही. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, आदू अरे असं काय करतोस, प्रेम कोणाबद्दलही वाटू शकतं आणि खरं सांगायचं तर प्रेम वाटण्याबद्दल आपण काहीच बोलू शकत नाही. बाळा प्लीज समजून घे. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, पुरे, आता काही झालं तरीसुद्धा मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची सगळ्यांनी, अधोक्षज तू जरा रात्रभर विचार कर आणि मग मला सांग. तेव्हा आदू तावातावाने तिथून निघून जातो. त्यावेळेला लगेच इंदू व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज माझा अधोक्षज माझा मित्र माझ्यापासून लांब जाणार. खरं तर मला त्याच्या डोळ्यामधलं कधीच प्रेम दिसलंच नाही, उलट मी त्या नजरेने कधी बघितलंच नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, जाऊ देत ग बाळा, नको त्या गोष्टीचा विचारच कशाला करतेस. आणखीन एक गोष्ट सांगू का तुला, नको त्या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा एक गोष्ट कायम लक्षात ठेव, ती म्हणजे स्वतःचा विचार कर. आणि तू जर का स्वतःचा विचार केलास ना तर सगळ्या गोष्टी सोप्याच होतील, तुला कोणत्याच गोष्टीसाठी अडचण वाटणार नाही.
तेव्हा लगेच इंदू मोठ्याने बोलते, कसा विचार करू मी माझ्यासाठी? खरं तर मलाच कळत नाही काय करावं ते. आता माझ्या बाबतीत जे काही घडतंय ते चुकीचं घडतंय आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. तेवढ्यात मात्र इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, गोपाळ इंदूला भेटण्यासाठी आलेला असतो. त्यावेळेला इंदू गोपाळला मिठी मारते आणि रडत असते. तेव्हा गोपाळ म्हणतो, इंदू काय झालंय? त्यावेळेला इंदू घडलेला सगळा प्रकार गोपाळच्या कानावर सांगते. त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, काय आपला आद्या तुझ्यावरती प्रेम करतो? तेव्हा लगेच इंदू बोलते, हो ना, खरं तर मी हे कसं ओळखू शकले नाही तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, जाऊ देत ग, त्याचा गैरसमज झाला असेल, तो काढेल मनातून. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ तू असं कसं काय बोलू शकतोस? हेच जर का तुझ्या बाबतीत घडलं असतं तर तुला चाललं असतं का? अरे तुझा भाऊ आहे ना तो, तरीसुद्धा तू असा विचार करतोस? मला खरंच तुझी कमाल वाटते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी गोपाळ बोलतो, पुरे, माझा भाऊ आहे म्हणूनच तर मी त्याचा विचार करतोय. पण खरं सांगू का इंदू, अधोक्षज कधी कुणावरती प्रेम करेल असं वाटलं सुद्धा नव्हतं, पण आता तर खात्री पटली की त्याला तू आवडतेस. इंदू आता काय करायचं? तेव्हा लगेच इंदू बोलते, मला तर काहीच कळत नाही, मला समजतच नाही, पण लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे जेणेकरून सगळं काही नीट होईल. त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, मला सगळं समजतंय पण करायचं तरी काय? तेव्हा इंदू बोलते, करूया काहीतरी, काहीतरी तरी करावंच लागणार आणि अधोक्षजला या सिच्युएशनमधून बाहेर काढावंच लागणार. त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, इंदू मी तुझ्या सोबत आहे, तू काळजीच करू नकोस. त्यावेळेला इंदू बोलते, तू माझ्या सोबत आहेस ना गोपाळ, म्हणून मी सर्व गोष्टी सोप्या करू शकते. गोपाळ खरं सांगू का, तुझ्यामुळे मला खूप बळ येतं. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, इंदू आपल्याला आपल्या अधोक्षजला यातून बाहेर काढायचं आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू आणि गोपाळ मिळून अधोक्षजला बाहेर काढू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.